ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी पक्षात प्रवेश करत आहे, मंत्री गुलाबराव पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अजित पवार गटात जाण्याबाबत बोलताना पालकमंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, आपल्या स्वार्थासाठी प्रत्येकजण पक्षात प्रवेश करत आहे. त्यात जळगाव जिल्ह्याचे उदाहरण आहे. सौ चूहे खाके बिल्ली अभी हज को जा रही है, तशा पद्धतीचं काम चाललं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात एका कार्यक्रमानंतर ते माध्यमांशी बोलत होते. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
संख्येने तिकडे वाटचाल चाललेली आहे.
हे बघा, काही तर आपल्या स्वार्थाकरता जाते. त्या जळगाव जिल्ह्याचं उदाहरण आहे, सो चुहे खाके बिल्ली अभी हज को जा रही है, तशा पद्धतीचं काम चाललं आहे.
भाऊ, शरद पवारांनी आता वक्तव्य केलं आहे की सुप्रिया सुळे आणि अजित पवार मिळून एकच एकच विचाराचे दोन राष्ट्रवादीचे पक्ष आहे, एकच विचारात येऊ शकतात, महायुतीमध्ये एकत्रित होऊ शकतात असं वाटतंय.
तो त्यांचा विषय आहे, तो माझा विषय नाही आहे.
तो असे संकेत मिळत आहे की सुप्रिया सुळे कदाचित एनडीएमध्ये येण्याचे असे संकेत मिळत आहेत, सध्या जी चर्चा चालू आहे कालभरापासून.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही. आता शेवटी निवडणूक हे लोकप्रतिनिधी आहे, कोण कुठे काय जाईल हे गॅरंटी आहे? हां, त्यामुळे आपण काय सांगावं, ज्याचे त्याचे विचार आहे.